की सरकार म्हणजे मी एकटा नाही ना, हा? आणि सरकारमध्ये अनेक मंत्री आहेत. म्हणजे सगळं संपल्यानंतर सुद्धा जरांगेच्या घरी जाणारे, तिकडे हॉस्पिटलमध्ये औरंगाबादमध्ये जाणारे मंत्री आहेत ना, मी एकटा थोडाच आहे का? आणि त्याच्यानंतर या मंत्र्यांच्या खाली सुद्धा फार मोठी अधिकाऱ्यांची फौज आहे ना, ती कुठे कुठे बी जाणार. म्हणजे एक खोटं सर्टिफिकेट जर कोणी घेतलं असेल तर प्रत्येकासाठी हायकोर्टामध्ये जा, सुप्रीम कोर्टामध्ये जा, किती लोकांसाठी आम्ही जाणार? आणि तुम्ही इतर ठिकाणी जर एवढं कडक केलं तर इथं एवढं लूज का केलं आहे? कशासाठी? हे तुमचं ज्या जिथे हैदराबादच्या नोंदी संपल्या तिथे तुमचं काम संपलं, पुढे जायची काही गरजच नाही तुम्हाला. आणि हे तुम्ही मुद्दाम कृत्रिमरित्या तयार करायचं काम चाललं.
तुम्ही मगाशी मला प्रश्न विचारलात की पात्र शब्द का काढला. खरं याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे, म्हणजे मी तर सरकारमध्ये नाही आहे त्यामुळे मी याचं उत्तर नाही देऊ शकत. पण पात्र शब्द का काढला असं तुम्हाला वाटतं? तुम्हाला काय वाटतं, का काढला असेल हा शब्द?
म्हणजे अपात्र लोकांना द्या, पात्रच्या विरुद्ध अपात्र, किती सोपं आहे. चौथीच्या मुलाचा प्रश्न आहे, उत्तर आहे ते.